मनामध्ये जर धुगधुकी असती तर मला वाटते की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री मुंबईवरून या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये आले आम्हाला कुठल्याही प्रकारची नाही जे निकाल लागणार आहे ते एक एक शिवसेनेच्याच बाजूला लागणार आहे याच्यात कुठल्याही प्रकारचं दुमत नाही शिवसेना इकडे तिकडे उरलेली हे माझ्या राहुल गांधीची आणि सोनिया गांधीची जी शिवसेना आहे त्याच्यामुळं जे अॅग्रेसिव्ह भूमिका घेणारे जे खतरनाक शिवसैनिक आहेत ते संपूर्ण सरसेनापती बाळासाहेब ठाकरेच्या विचाराचे सन्माननीय एकनाथभाई शिंदे यांच्या पाठीमागं आहे त्याच्यामुळं महाराष्ट्रातल्या माझ्या कुणालाच काहीच आणि महाराष्ट्रातली जी पोलीस बांधव आहेत हे सक्षम आहेत हे कुठल्याही प्रकारचे घाबरणारे नाहीत असं कुणी काही म्हणत असेल तुम्हाला सांगतो रट्टी देऊन मोकळं करतील त्याच्यामुळे गुपचुप बसा म्हणा नाटकं करू नका इनाकारण तेल लावून बसाल तर मग सोपं नाही अलग तेचा मुला हे विचार करूना। की वाक्य कराव अलग त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारचा दोमत नाही देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका